जन जनसुरक्षा विरोधी कायदा रद्द झालाच पाहिजे. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
द्या घोषणा द्या, घोषणा द्या ना जोरात.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.
परिषद कम्युनिस्ट पक्षाचं दुसऱ्या घटक पक्ष ते सगळेच जण आहेत. आपण एकत्र फोटो काढूया, मेसेज जाईल. पत्रकार परिषद घेऊ नये आपण आधी कार्यक्रम.
जनसुरक्षा कायदा विरोधा संदर्भामध्ये आज इथं जमलेले शिवसेना, मूळ शिवसेना.
हा
अरे, तुम्ही पुढे या, म्हणजे काय होईल हे मागचं सगळं.
ते नाही, तुम्ही यायला.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष देखील मूळ कम्युनिस्ट पक्ष.
आणि आपली लढाई देखील इंग्रजांच्या वारसांसोबतच आहे, ते पण मूळ आहे.
सुरक्षा विरोधक कायद्याच्या विरोधात या ठिकाणी महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली आणि येत्या दहा तारखेला या ठिकाणी या कायद्याच्या विरोधात निदर्शन करण्याचा निर्णय झालेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुद्धा आम्ही ताकदीनिशी या आंदोलनात उतरणार असून जोपर्यंत हा कायदा परत घेतला जाणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या आंदोलनाला करत राहू आणि हा कायदा परत घेण्यासाठी सरकारला भाग पाडू.
सरकार तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती अवलंबणारं सरकार आहे. त्यामुळं स्वातंत्र्यपूर्व काळात त्यामुळं स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी पब्लिक सेफ्टी बिल आणलं होतं. त्याविरुद्ध भगतसिंगांना असेंब्लीत बॉम्ब टाकला होता. मला असं वाटतं त्याच पद्धतीचा हा कायदा जनसुरक्षा म्हणजे सर्वसामान्य जनतेला वाटलं पाहिजे की त्यांच्या सुरक्षेसाठी आहे, परंतु प्रत्यक्ष जनतेसाठी भांडणाऱ्या लोकांसाठी हुकुमशाही पद्धतीनं त्यांना तुरुंगात डांबणारा हा कायदा आहे. त्यामुळं संपूर्ण Maharashtra भर दहा सप्टेंबरला ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. परभणी जिल्ह्यात इंडिया आघाडीची बैठक आज झाली आणि दहा तारखेला मोठ्या प्रमाणावर आंदोलन मैदानावर आंदोलन करायचा निर्णय सर्वांनी एकमतानं घेतला आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द होईपर्यंत हा संघर्ष आम्ही चालू ठेवू.
त्याविरुद्ध Maharashtra मध्ये पूर्ण आंदोलन करण्याचा निर्णय महाआघाडीने घेतला आहे. त्या निर्णयाच्या अनुषंगाने दहा तारखेला आम्ही प्रचंड मोठं निदर्शन आणि धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिसवर सर्व पक्ष मिळून शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट पक्ष, सगळ्या सामाजिक संघटना या सगळ्यांच्या वतीनं महाविकास आघाडीचं एक मोठं आंदोलन करण्या इंडिया आघाडीच्या वतीनं मोठं आंदोलन आम्हाला करायचा आम्ही निर्णय घेतला. हा जनसुरक्षा कायदा नसून भाजप सुरक्षा कायदा आहे.
याच्यामधून भाजपला कसं संरक्षण देता येईल आणि विरोधातला आवाज दाबण्याचा म्हणजे हे मिनी आणीबाणी आहे जी झालेली आहे, त्याच्याच पद्धतीचं हा कारस्थान चालू आहे. आणि संभ्रमाच्या वातावरणामध्ये सर्व समाजामध्ये फोड करून राज्य करण्याचा हा जो भाजपचा नि नीती आहे त्या पद्धतीनं त्यांनी हा जनसुरक्षा कायदा आला आहे. कोणी बोलताच कामा नाही, बोललं तर त्याचे घर जप्त करायचं, त्याला तुरुंगात टाकायचं आणि त्याची बरबादी करायचा हा असा निर्णय या जनसुरक्षा कायदा असल्यामुळे आम्ही सर्वजण मिळून त्याचा प्रामुख्याने मोठा विरोध करणार आहोत आणि तो जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे या पद्धतीचं आंदोलन करण्याची आमची तयारी.